हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मस्तपैकी खमंग असं फोडणीचं भरीत. हे भरीत खायला खूपच छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर दोन वांगे मी भाजून घेतलेले आहेत. भाजून थंड झाले की साल काढून घेतली आणि आता त्याला असं खोलून बघितलं, मध्ये कुठली आळीबाळी तर नाही आहे ना, तर वांगं एकदम स्वच्छ आहे. आता चमच्यानी वांग्याला मॅश करून घ्यायचे. वांगं आपल्याला एकदम बारीक मॅश करून घ्यायचं. वांगं आता व्यवस्थित मॅश करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो वांग्यामध्ये घातला आहे. बारीक चिरलेला टमाटा घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, एक चमचाभर लाल मिरची घातली आहे. आता हे सगळं आपल्याला वांग्याबरोबर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता ह्या भरीतला आपल्याला फोडणी करायची आहे. तर फोडणीला तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे. जिरं फुललं की बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. थोडीशी हळद घातली आहे. आता ही फोडणी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर फोडणी आता छान झालेली आहे. आता ह्या फोडणीला आपण हे जे भरीत आपण केलं आहे त्याच्यामध्ये घालायची आहे. फोडणी घातल्यानंतर फोडणी पण आपण भरीतबरोबर छान मिक्स करून घ्यायची. तर ही फोडणी मी भरीतबरोबर मिक्स करून घेतलेली आहे. वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मिक्स करून झालेली आहे. भरीत आता खायला तयार आहे. तर हे भरीत बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागतं. तर तुम्हाला माझं हे खमंग फोडणीचं भरीत कसं वाटलं? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.